महाविकास आघाडीचे तडफदार डॅश युवा नेते तसेच युवा उद्योजक आनंदभाऊ केदारे हे गणेश भक्तांच्या सेवेसाठी पुन्हा एकदा सज्ज. गणेश भक्तांनी मोठ्या संख्येने घेतला आनंद. युवा उद्योजक श्री आनंदभाऊ केदारे यांच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तसेच अकिनो फाउंडेशनचे फाउंडर समाजसेवक श्री प्रितेश दिलीप कांबळे व कोकण संध्या न्यूजचे पत्रकार श्री सुनील दादासाहेब कदम हे उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे तडफदार नेतृत्व सरिताताई लाखनभाऊ खंडागळे, शाहवीर आदी कार्यकर्ते यांनी यात मोठ्या अभिमानाने सहभाग घेतला. अनेक मान्यवरांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार सन्मान करण्यात आला. तसेच मोठ्या संख्येने भाविकांनी जेवणाचा आनंद घेतला. यावेळी स्वप्नील जाधव, प्रवीण भालेराव, संतोष कांबळे, संजय शिर्के, रमेश भाऊ, सचिन जाधव यांनी खूप छान प्रकारे सहकार्य केले आणि गणेश भक्तांच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.